माझं नाव सुधीर देशमुख. हा वाडा हा 1000 वर्षापूर्वीचा वाडा आहे. हा 1000 वर्षापूर्वी जेव्हा सिद्धरामेश्वरनी तलाव खोदलं आणि त्यावेळी ती जे परिसर आहे ते देशमुखांच्या घराण्यांनी दिलेले आहे परिसर आहे. आणि सिद्धरामेश्वरचा योगदंड आमच्या घरी आहे. आम्ही गेले 1000 वर्षापासून आमची ही परंपरा आहे. आणि गणपती जे आहे, मिरवणूक निघते, गणपतीचा पहिला मान तो आमच्या घराण्याला आहे. पालखीतून ती गणपती निघते. आतापर्यंत जनरेशन टू जनरेशन हे जोपासलेलं आहे आणि आम्ही पण ती परंपरा चालू ठेवलेली आहे. आम्ही हे डिसमेंटल काही केलं नाही आहे, असाच वाडा तो मेंटेन करत आलेला आहे. आणि पुढच्या पण जनरेशन आम्हाला अपेक्षा आहे की ते पण ते मेंटेन करत राहतीलच या वाड्याचं. आणि ह्याच्यात कसं बाबासाहेब पुरंदरे एक 30 व 25 वर्षापूर्वी आले होते, आमच्या घरी 5-6 वर्ष, 5-6 दिवस राहिले आणि त्यांचे कागदपत्र पुणे ऐतिहासिक संशोधन मंडळामध्ये पण जमा केलेलं आहे. अफजलखानाचं पत्र, आदिलशहाचं पत्र, त्याच्या अगोदर महामुनी जे ब्राह्मणी होते, त्याच्या अगोदर जे जे राज्य केलेत 1000 वर्षापासून, ही त्यांची देशमुखी ही आमच्याकडे राहिलेली आहे त्या सोलापूरची.